तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज एक आपण सुंदर खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे सहयोगी खेळ वर वर हवेत, ज्याला फुग्याचा खेळ म्हणतो आपण. आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचे गट केलेले आहे. जो गट जास्तीत जास्त फुगा उडवेल तो गट वेळेनुसार विजयी होणार आहे. तर या खेळामध्ये कोणीही हात न सोडता फुग्याला वरवर ढकलायचे आहे. तर तुम्ही सर्वजण तयार आहात? चला, पहिला गट तयार आहे. चला, पहिल्या गटाला फुगा द्या. हां, यांनी सुंदर फुगा खेळत आहे. फुगा पडू द्यायला नको, यामध्ये पडू द्यायला महत्त्व नाही, हात पण सुटायला नको. हां, फुगा यांनी कॉर्नरमध्ये नेलेला आहे. हां, यांनी फुगा आता बरोबर सेंटरमध्ये आणला आहे. किती वेळ खेळतात हे बघणार आहोत आपण. छान सुंदर खेळ चालू आहे. हां, हात न सोडता खेळ खेळ खेळून राहिलेले आहे. अतिशय सुंदर. जास्तीत जास्त वेळ कोणता गट जास्तीत जास्त खेळणार? हां, यांनी फुगा आउटसाईड फेकलेला आहे आणि या ठिकाणी हां, या गटाला फुगा दे बेटा आता तू. हां, सोड फुगा. आता दुसरा गट आलेला आहे. पहिला गट साठ सेकंद खेळला. आता दुसरा गट किती सेकंद खेळते आपण फुगा हात न सोडता हे बघणार आहोत. सहयोगी खेळ हा, एकमेकाच्या मदतीने हा खेळ खेळला जातो. याचे नाव आहे वर वर हवेत किंवा फुगा वर उडवणे. बघणार आहोत आपण. अतिशय मनोरंजकपणे हा खेळ चालू आहे. अतिशय सुंदरपणे लहान मुलं खेळ खेळत आहे. डोक्याचा वापर करू शकता, हात सुटायला नको. हां, यांनी वेळ गमावलेली आहे. यानंतर पहिला गट साठ सेकंद खेळला, दुसरा गट चाळीस सेकंद खेळला. आता तिसरा गट किती सेकंद खेळते ते आपण बघणार आहोत. चल, यांना फुगा दे बेटा. हां, यांचा खेळ सुरू झालेला आहे. हात न सोडता खेळ चालू आहे. हात सुटलेला, हात सुटलेला आहे या ठिकाणी. या गटाने हात सोडलेला होता. आता जो गट गेलेला आहे त्यांनी हात सोडला होता. आता हा चौथा गट आहे. मगांच्या गटाचा तीस सेकंदाचा वेळ ते फुगा खेळले. आता हा गट किती वेळ खेळते ते आपण बघणार आहोत आणि मग ठरवणार आहोत कोण जास्त वेळ खेळले. दे बेटा फुगा दे त्यांना. हां, वर कर वर. हा, बघणार आहोत. आरामात खेळा, आरामात.
हा खेळ आरामाने खेळायचा असतो. यांचा फुगा आता पाचवा गट खेळण्यासाठी तयार झालेला आहे. चल बेटा, यांना फुगा दे. पहिल्या गटाचा वेळ साठ सेकंद होता, दुसऱ्या गटाचा चाळीस होता, तिसऱ्या गटाचा तीस सेकंद होता, चौथ्या गटाचा वेळ वीस सेकंद होता आणि हा पाचवा गट आता किती वेळ खेळ खेळते ते आपण बघणार आहोत. अतिशय मनोरंजकपणे खेळ खेळून राहिलेले आहे. हात न सोडता हात न सोडता हा खेळ चालू आहे. बघणार आहोत आपण कोणता गट जिंकणार आहे. ही स्पर्धा नसून जिंकणेसुद्धा नाही आहे, तर सहयोगी खेळ आहे. या ठिकाणी हात सुटलेला आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी सर्वात जास्त वेळ खेळला आहे तो पहिला गट. पहिल्या गटासाठी टाळ्या वाजवा.
आमचा घर.